नमस्कार मित्रांनो, चालू करूया आजच्या नवीन व्हिडिओला कोकणातून.
हे बघा, एक करवंद काढलाय, आता टाकलं तोंडामध्ये, एक नंबर.
एक करवंद काढला आणि घेतला हातामध्ये, कोंबडा की कोंबडी, कोंबडा
मध्ये आहे तो बनवला मस्त की करवंदासाठी पानांचा खोका आणि एक एक करवंद काढायला सुरुवात केली. एक करवंद खोक्यामध्ये, एक करवंद तोंडामध्ये, असं तर माझं चालूच होतं.
ही करवंद साखरेसारखी गोड आहेत. ह्या करवंदीवरती ह्या वर्षी करवंद लागलेत ना, पान नाही दिसत आहेत, एवढी करवंद लागली. मग आता इकडे तिसऱ्या करवंदीवरती आलो आहे. तिसऱ्या करवंदीवरती आलो आणि पहिलंच करवंद बघितलं, कोंबडा की कोंबडी. हा कोंबडा करवंद काढायच्या आधी आपण एक करवंद खाऊन बघायचं, गोड आहे की आंबट आहे. त्यापैकी ह्याच करवंदीवरती हा एक घड भेटला 8 करवंदाचा.
आणि ही बघा खोक्यामध्ये एवढी करवंद मी
मस्तपैकी 8 करवंदाचा एक घड भेटला आहे आणि हा करवंदाचा एक खोका. आणि ही समोर पांढरी पांढरी फुलं दिसतात नाही आहेत कुड्याची फुलं. आणि इकडे बघतोय तर काय पूर्ण काली काली मैना. आतलाची करवंद ना दिसायला काली आणि खायला पण लय भारी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर.